आदरणीय शिक्षकवृंद व विद्यार्थी मित्रांनो, सर्वात पहिले मी आपणास प्रजासत्ताक दिनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो व माझ्या भाषणाला सुरुवात करतो. माझ्या भाषणाचा विषय आहे माझे भारतीय प्रजासत्ताक व माझे स्वप्नातील भारत. मित्रांनो, मला माझ्या भाषणाची सुरुवात एक एक छोटीशी कवितेने करावीशी वाटते. लहरतो तिरंगा अभिमानाने आज उंच आकाशी, लहरतो तिरंगा अभिमानाने आज उंच आकाशी, उजळू याचे सारे रंग आज एकमुखाशी, उजळू याचे सारे रंग आज एकमुखाशी. जगण्याचा शिकण्याचा अधिकार ज्याने दिला मजला आज, जगण्याचा शिकण्याचा अधिकार ज्याने दिला मजला आज, करतो मी संविधानाचा आदर करुणी मुजरा त्यास, करतो मी संविधानाचा आदर करुणी मुजरा त्यास. मित्रांनो, माझे पहिले वंदन त्या मातृभूमीला जिच्या कुशीत अनेक क्रांतिकारकांनी जन्म घेतले. माझे दुसरे वंदन त्या तिरंग्याला जे प्रत्येक भारतीयाची शान आहे. आणि माझे तिसरे वंदन छत्रपती शिवाजी महाराजांना, ज्यांनी प्रत्येकाच्या मनात स्वातंत्र्याचे बीज रुजवले. आज आपल्या आनंदाचा, अभिमानाचा, उत्साहाचा दिवस म्हणजे प्रजासत्ताक दिन. भारताला गुलामगिरीतून मुक्त करण्यासाठी अनेक क्रांतिकारकांनी आपल्या संसाराची राख रांगोळी केली. स्वातंत्र्याच्या यज्ञकुंडात आपल्या प्राणाची आहुती दिली. त्या महान क्रांतिकारकांना मी निरज anteshwar bhadke अभिवादन करतो व तसेच दिवस रात्र डोळ्यात तेल घालून आपल्या देशाच्या सीमेवर खडा पहारा देऊन आपल्या देशाचे रक्षण करणारे सैनिकांनाही मी निरज अंतेश्वर भडके अभिवादन करतो व माझ्या भाषणाला सुरुवात करतो. मित्रांनो, आपल्याला 15 ऑगस्ट 1947 रोजी स्वातंत्र्य मिळाले, तर आपण 26 जानेवारी हा दिवस का साजरा करतो? कारण प्रत्येक देशाला योग्य पद्धतीने चालवण्यासाठी ध्येय, धोरणे, दिशा व नीती ठरवण्यासाठी निश्चित नियमांची गरज असते. त्या नियमांचे जे पुस्तक आहे तीच आपली राज्यघटना आहे. तर ही राज्यघटना 26 जानेवारी रोजी लागू करण्यात आली, म्हणून आज आपण इथे प्रजासत्ताक दिन साजरा करतो. तर ही राज्यघटना वर्गात बसून शिकणाऱ्या नव्हे, तर वर्गाच्या बाहेर बसून शिकणाऱ्या राजर्षी शाहू महाराज, महात्मा फुले आणि संत कबीर यांना गुरुस्थानी मानून आपल्या राज्यघटनेचे शिल्पकार, महामानव, कायदे पंडित, विश्वरत्न, भारतरत्न श्री डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी केली आहे. संविधान आपल्याला बंधुता व समता देतो. आता राजाची निवड मतपेटीतून व्हायला लागली. मला जर माझ्या संविधानाबद्दल चार ओळी सांगायच्या असतील तर मी असे सांगेन.
बाबा साहेब ने कलम उठाई तो संविधान बन गया. बाबा साहेब ने कलम उठाई तो संविधान बन गया. इस संविधान की ताकत तो देखो मेरे यारो, चाय बेचने वाला भी इस देश का पंतप्रधान बन गया. इस संविधान की ताकत तो देखो मेरे यारो, चाय बेचने वाला भी इस देश का पंतप्रधान बन गया. जसे आपल्याला संविधानाने न्याय आणि हक्क दिले आहे, तसेच आपल्याला कर्तव्यही दिले आहे. आजही आपल्या देशासमोर अनेक समस्या आहेत. शेतकरी आत्महत्या, बेरोजगारी, कुपोषण, प्रदूषण या समस्या आजही आपल्या देशासमोर आहेत. त्यासाठी प्रत्येकाने जे जे जमेल ते ते करायला पाहिजे, कारण आपल्या या महान भारत भूमीचा इतिहास भोगावर नाही तर त्यागावर आधारलेला आहे. या भारत भूमीला महान इतिहास आहे. स्वतःपेक्षा समाजाचे हिताचे विचार करणारी पिढी निर्माण झाली पाहिजे. डोळ्यासमोर उच्च आदर्श ठेवला पाहिजे आणि कामे केले पाहिजेत, कारण या महान भारत भूमीला महान इतिहास आहे. स्वतः मृत्यूला न भीता स्वतःची कवच कुंडली दान करणारा कर्ण याच मातीतला. शत्रूच्या सुनेलाही आदराची वागणूक देऊन खणा नारळाने ओटी भरणारे राजे छत्रपती शिवाजी महाराज याच मातीतले. मुलाचे लग्न बाजूला ठेवून स्वराज्यासाठी कोंढाण्या किल्ल्याची मोहीम हाती घेणारे तानाजी मालुसरे याच मातीतले. औरंगजेबाच्या संपत्तीलाही नकारून मृत्यूला न कवटाळणारा धर्माभिमानी छत्रपती संभाजी महाराज याच मातीतले. अशा महान परंपरा असलेला आपला भारत देश, तरीही आज कुठेतरी या महान इतिहासाचा विसर पडल्यासारखा वाटत आहे. आता भावापेक्षा भोगाला, धर्मापेक्षा धनाला आणि स्नेहापेक्षा स्वार्थाला जास्त महत्त्व दिले गेले आहे. या मीडियामुळे समाज सुधारायच्या जागी बिघडतच चालला आहे. सरकारने आपल्या देशाला सुधारण्यासाठी काय करावे त्यापेक्षा आपण काय करावे ही आपली अपेक्षा आहे. फक्त माझ्या स्वप्नातील भारत मात्र फारच वेगळा आहे. आपल्याला आपल्या या मोठ्या देशाची लोकसंख्येला एक समस्या म्हणून न समजता मनुष्यबळ म्हणून समजायला पाहिजे. आपण जर शेतकऱ्याच्या मालाला योग्य भाव दिला तर शेतकरी आत्महत्या कमी होतील. निसर्गासोबत मित्रासारखे राहिलं तर निसर्गही महापूर व दुष्काळ यावरही मात करता येईल, प्रदूषण नियंत्रणात येईल.
अन्न, वस्त्र, निवारा, शिक्षण, रस्ते, आरोग्य या मूलभूत गरजाही पूर्ण होतील. या मूलभूत गरजाही पूर्ण होतील. अमेरिकेचाही माणूस भारतात नोकरी मिळावी म्हणून भारतीय कॉन्सुलेट समोर विजासाठी अर्ज करेल. माझ्या भाषणाचा शेवट मी शेवटच्या चार ओळींनी करतो. बंधुता समता हाच आपल्या संविधानाचा पाया, बंधुता व समता हाच आपल्या संविधानाचा पाया. या महामूल्यासाठी झिजवू आपली काया, या महामूल्यासाठी झिजवू आपली काया. जय हिंद, जय भारत. तुम्ही माझ्या या वळी शांतचित्तेने ऐकून घेतले त्याबद्दल मी तुमचा धन्यवाद करतो व माझ्या भाषणाला शेवट करतो. जय हिंद.